नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, जय भीम सर्वांना. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी शीतल. तर मी आत्ताच आले दुकानामध्ये. तब्येत बिब्येत बरी आहे. 5 दिवस आराम होता आणि माझ्या मशीनला पण 5 दिवस आराम होता. तर आता म्हणलं आले तर थोडं साफ करून घ्यावं तिला. 5 दिवस झालं बिचारीकडे बघितलंच नाही. तर म्हणलं थोडंसं साफ हात फिरून घ्यावा थोडासा, हाय का नाही. म्हणले असेल बिचारी मला आराम आहे, 5 दिवस झालं. <laughs> माझ्या मालकीला पण आराम आहे आणि मला पण आराम आहे. <laughs> तेच म्हणलं आता मस्त थोडंसं त्याला धुरडा बसलाय बघा ना. चालू नव्हती ना, मला रोज चालू असले ना हात असतो थोडासा. हा ना, सगळा धुरडा आहे बघ, किती धुरडा आहे. म्हणलं 1-2 तरी ब्लाऊज शिवा हळूहळू का होईना, हाय का नाही. 5 दिवस आराम केलाय. आणि माझ्या मशीनसाठी आणले बघा मस्त छान असं गुलाबाचं फूल. तर माझ्याच झाडाचं आहे, घरच्याच. बघा, अहो, एक पण फूल कोणी तोडत नाही. किती 7-8 कळ्या आल्या होत्या, एक सुद्धा फूल बघितलं नाही मी. सगळे लोकच नेत होते. मग तर हे एक कळीच होती, तर मी कळीच तोडून आणली. म्हणलं जाऊ द्या, तर अशीच ठेवते. <laughs> माय जान. तर चला लागा कामाला. काल कट करून ठेवलेले ब्लाऊज 2 तरी आराम आरामानं शिवा म्हणलं, एवढं का लोड नाही घेत. जे अर्जंट आहेत का ते. बापरे, आमच्या इकडे पाऊस चालू आहे, लय गार लागतंय. तर मी मस्त स्वेटर घातलं. सकाळी स्वेटर घालून आले होते. <laughs> थोडं थोडं गार लागत होतं ना. <laughs> तर 2 ब्लाऊज झाले माझे शिवून. हे बघा, हा पण बोटनेक आहे आणि हा साधाच आहे. 2 ब्लाऊज झाले माझे शिवून. मला आता एखादा झाला तर शिवायचा. आणि माझ्याकडनं आज 2 साड्या सेम आल्यात आज. बाया का घ्यायचं काय खूप नाही करत बरं का, तर सगळ्याला वाटतं ना. हे बघा, गोल्डन साडी, व्हायरल व्हायरल कशाची आता सगळ्यांकडेच आहे. याची लेस वेगळी आहे पण हा, साड्यांपेक्षा, बाकीच्या साड्यांपेक्षा. हे बघा, फक्त याच्या लेसमध्ये फरक आहे. ही अशी लेस आहे. बाकीच्या साड्याची कशी सिंगल लेस आहे, तर याची सिंगल नाही आहे, अशी जॉईंट केलेली आहे, वेगळीच आहे. या साडीची कशी बघ, या साडीची कशी लेस आहे. हे बघ, या साडीची अशी आहे. कारण का हे धागे सगळे निघतात अशा लेस, अशा साडीचे. फक्त लेसमध्ये थोडा थोडा, पण ही कलरमध्ये, ती गोल्डनमध्ये. <laughs> तर चला आता एखादा शिवते. खूप थंडी वाजायला लागली. बघू आता चहा जर आला तर चहा घेते. पाऊस चालू आहे. थोडे वेळ झोपले होते दुकानातच. <laughs>